नमस्कार मैत्रिणींनो, मी Dipalee sangle आपल्या सगळ्यांचं यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सगळे? तर मी मस्त आहे. मी माहेरी आलेली आहे आता सध्या. तर भरपूर दिवस झाले आम्हाला येऊन, 8 दिवस झालेले आहे. तर आता घरात म्हणजे माझ्या घरी जायचं आहे. तर म्हणलं चला आता म्हणजे लग्नाच्या आधी आपण देवाला पाया पडायला येत होतो, तर तिथं पाया पडायला जाऊ आता. तर मग मी इथं पाया पडायला आले होते. इकडं बघा, म्हणजे हे माझ्या मैत्रिणीचं शेत आहे, पण इथंच आम्ही आता 10 ते 12 वर्ष झालं इथं राहत होतो. तिकडं घर आहे आमचं, मी दाखवून तुम्हाला नंतर. पण मग घराच्या पाठीमागं जवळ तिच्या शेतामध्ये देव आहे, तर तिथं ते अगरबत्तीन ते लावलं, दर्शन घेतलं. कारण आता लग्न झाल्यास कोणाचंच येणं होत नाही ना, तुम्हाला तर माहीतच आहे, सगळे आपापल्या ह्याच्यात बिझी होत असते. तर म्हणलं इकडं आलं का मी देवाच्या पाया पडून जात असते कधीतरी टाईम भेटल्यावर, कारण आता येणं होत नाही सतत. एक तर दिवाळीला नाही तर रक्षाबंधनलाच यायला जमतंय. तर चला मी इकडे विहीर पण आहे, तुम्हाला पाणी दाखवते विहिरीतलं. तर हे बघा जवळच विहीर आहे आणि हे काय करतोय काय माहिती सूरज. आणि इकडे बघा विहिरीमध्ये छान असं पाणी आहे, निळा निळा कलर आलेला आहे. आहे का नाही ग? याचे मासे आहेत का रे?
नाही, खेकडा.
खेकडे बाबो. पावसाळ्यामध्ये मस्त विहीर भरलेली, उन्हाळ्यात काही एवढी भरलेली नसती. कुठे खेकडा?
हे काय?
ते बघा ते खेकडा आहे बघा विहिरीमध्ये. मी दाखवते जवळ झूम करून, काही एवढं दिसत नाहीये.
पहिले घेऊन जाते.
तिथं एक आहे, त्या तिथं तीन आहेत.
तिकडं पण आहेत का? बापरे केवढं तेवढ्याला वर येत आहेत का रे?
हो.
हा लय मोठा मोठा खेकडे आहे.
माझ्या आता पाय
ते बघा तिथं खेकडे आहेत. आणि इकडं मस्त असं हिरवं हिरवंचे सगळं, आणि एकच पीक आहे आता सगळ्या शेतामध्ये, ते म्हणजे फक्त आणि फक्त कापूसच आता, कारण आता ऑगस्ट महिना चालू आहे ना, त्यामुळं मस्त असा पाऊस आहे आणि सगळीकडं छान असं हिरवं झालेलं आहे.
आपण डबल घेऊ, डबल घेऊ, दुसरं घेऊ, दुसरं. आपण दगड टाकू, दगड टाक एक, हे टाक.
मी दाखवते तुम्हाला सगळीकडं पाण्यापाशी मस्त, कारण खूप दिवस झाले मी आले नव्हते, कमीत कमी मला येऊन 1 वर्ष झालं इकडं. आणि हे बघा इकडं जिगू मस्त खेळतीये. ए मुंग्या चावत्यान बरं का, याच्यामध्ये मुंग्या येतं. चला दमाना. आणि अंधार पण खूप पडलेला आहे आणि घरी पिलू एकटंच आहे मामीपाशी, आजीपाशी मामीपाशी. तर पिल्लू पण उठन, तिला सकाळी आंघोळ घातली टाकलं तसं ती झोपेलच आहे. तिला झोपायला म्हणजे तिला आंघोळ घातली की ती खूप जास्त झोपते. काल पावसामुळे तिला आंघोळच नव्हती घातली. तर हे बघा मस्त इकडं कापूसच लावलेला आहे सगळीकडं. आणि इकडं थोडेसे मस्त असे वांग्याचे झाड लावलेले, ते काय तुम्हाला दिसणार नाही इथून आता. हे बघा अजून छोटे छोटे त्याला काही वांग्याचे झाड आले नाहीत. जिगून चप्पल आणली का रे?
नाही.
पिल्लू उठन घरी. आणि ते घेतलं का आपला प्रसाद साखर? अशा लोकेशनमध्ये छान आम्ही मस्त व्हिडिओ पण काढलेले आहेत बरं का. रील्स ते तुम्हाला दिसतीनच. माझी ID इंस्टाग्रामवर it's Dipalee नावाने, ज्यांनी कोणी फॉलो केलं नसेल त्यांनी जाऊन फॉलो करा.
तर त्यांनी इंस्टाग्रामला जाऊन नक्की फॉलो करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला पण लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर जिगू आहे मागं पोरासोबत, कारण त्यांना काही कॅमेऱ्यात आणायचं नाही मला, त्यामुळं मी त्यांना दाखवत नाही आता. छान इथं झाड आहे बघा चंदनाचं, हे बघा. आम्ही इथं खूप खेळायचो बरं का पहिले लहानपणी शेतामध्ये. आठवण येते समजा आता खूप दिवसानंतर आलं का पहिलं सगळं आठवत आहे. छान असं खेळायचं इथं, माती माती सगळी. आणि आता तिकडं सिटीमध्ये माती नाही, काय नाही, माती पण बघायला भेटत नाही. तुम्हाला तर माहीतच आहे सगळं. खूप सारं कवट्याचं झाड आहे आणि त्याला भरपूर कवटं लागलेले आहेत बघा. म्हणजे विचार मोजायचं तर लांबच राहिला, विचार पण करू शकत नाही एवढे कवटं लागलेले आहेत त्याला. आणि आम्ही हे कवटं खूप खायचो बरं का, कमीत कमी दिवसभरातून 10-10 कवटं खायचो. म्हणजे साखर टाकून चमच्यानं असं काढून, आणि ते आतमधलं गडमा असतं का ते फेकून द्यायचा. म्हणजे कवटं लय मोठं असलं तसंच असतं, नुसतं त्याचं का साल्ट साल्ट खायचं असं नखानं टोकरू टोकरू, लय मजा यायची तवा बरं का. आणि हे बघा आता सध्या त्याला लागलेले त्या काय अजून पिकले नाही तर हे बघा. आणि इतक्या खाली येत ना हे कवटं, हे बघा दाखव छान किती छान छान कवटं. हे बघा इतके खाली लागलेले आहेत, जमिनीच्या इतक्या खाली लागलेले आहेत ना, विचार करून इतकं मोठं झाड आहे हे. आम्ही खूप कवटं खाल्लेले आहेत. आता खूप आठवण येते बरं का सिटीमध्ये गेलं तर, कारण तिकडं भेटत नाही. तर हे बघा छान असं सगळीकडे छान असं लोकेशन आहे बरं का. इकडं ढोरांना खायचं असं घास आहे मस्त, आणि इकडं पण कापूसच आहे छान. इकडे केळीचे झाड आहेत, हे बघू शकतात. तुम्हाला माहीतच असतं शेतातलं वातावरण कसं असतं. तर इथं पाणी पिण्यासाठी छान असं कुंडी पण ठेवलेली आहे. सध्या पाणी शेवळलं आहे त्याच्यातलं. तर छान असा आपला छोटासा ब्लॉग आहे, त्याला नक्की शेअर करा आणि पूर्ण बघायला विसरू नका. पूर्ण बघा व्हिडिओ, तुम्हाला छान छान दाखवते शेतातलं. हे बघा सध्या आता कापूसाला फुलं आलेले आहेत, म्हणजे दिवाळीपर्यंत, दिवाळीच्या नंतर कापूस येईनच. खरंच सिटीमध्ये गेल्यावर असं कळतं की खरंच शेतातलं वातावरण कसं असतं, खूप भारी असतंय बरं का. तर मस्त सगळं खायला भेटतं, मुगाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, बोरं, हे सगळं आता काही भेटत नाही. तसं माझी आई देतेच मला पाठवून म्हणा इकडून. हे माझ्या मैत्रिणीचं शेत आहे बरं का, माझं नाही आहे, कारण आम्हाला काही शेत. जिगो तुला शेतात यायला आवडतं?
हो.
छान वाटतं ना?
हो.
सगळं हिरवं हिरवं.
हो.
छान. काय खाती तू? काय आणलं हातात? बापरे, कवट आणलं?
हो.
बाबू तुला आवडतं कवट? तुझ्या मम्माला लय कवट खाल्लेले बर का.
तर चला जाऊया घरी आता. पिल्लू उठलेलंच असन. खूप टाइमपास केला इकडे व्हिडिओच्या नादामध्ये. तर हे बघा, मस्त असा पिपळाचं झाड आहे मोठंच. आणि ह्या पिपळाच्या झाडाच्या बाजूलाच इकडं म्हणजे आता भरपूर झाड आहेत, त्याच्यामुळं घर दिसत नाही, बाजूलाच घर आहे. आणि आता पावसाचं वातावरण म्हणजे चिखल चिखल आहे, काही जाता येत नाही.
कावळ्या दिसायला.
आय पिल्लू उठलं, पिल्लू डमू उठलं, डमू. अच्छा बा, सकाळपासून आता उठलो.
काय काय?
पिल्लू, तू उठली बाई. अच्छा बा, माझं पिल्लू उठलं. आम्ही बोर.